कस आहे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि तो संभ्रम जर दूर तुम्हाला लोकशाहीमध्ये जर करायचा असेल तर खास करून जी मागणी विरोधी पक्ष किंवा आम्ही यांनी जी केलेली ती मागणी ताबडतोब राज्य सरकारने आणि निवडणूक आयोगाने ती मागणी केली पाहिजे त्यासोबत आता मुंबई शहरामध्ये दोनशे सत्तावीस नगरसेवक आहेत तर प्रत्येक वॉर्डला एक नगरसेवक असतो त्याप्रमाणे संपूर्ण त्या राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी एक एकच एक एक नगरसेवक असला पाहिजे अशी आग्रहाची मागणी आहे शिवाय व्हीव्ही पॅट जी आहे ती व्हीव्हीपॅट आता ग्रामीण भागामधल्या ज्या निवडणुका नगर महानगरपालिकेच्या होणार आहेत त्यामध्ये त्यांनी त्या ते न करण्याचा व्हीव्हीपॅट न वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे तो न वापरण्याचा निर्णय घेतल्यामुळे आता आम्ही आणखीन कोणावर विश्वास ठेवायचा निदान आम्हाला तो एक विश्वास होता की बाबा व्हीव्हीपॅट मध्ये आमचं मतदान आम्हाला कळेल पण एकेका एक माणसाला मतदाराला चार चार मतदान करायला लागतो मग तो चार वेळा ते बघणार का व्हीपॅट आणि म्हणून ती व्हीव्हीपॅट ही एकच जर बघायची असेल तर एकच प्रभागाप्रमाणे नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे आणि चार चार नगरसेवक जर निवडून आले तर वेगवेगळ्या पक्षाचे नगरसेवक असतात तर त्याच्यामध्ये श्रेयवादाची लढाई होते अडचणी निर्माण होतात शिवाय मध्ये जर आम्ही ऑब्जेक्शन वगैरे घेतले तर पाच टक्केच मतदान काढून तुम्ही आम्हाला चेक करायला लावता पाच टक्के का आम्हाला प्रत्येकाला अधिकार आहे आम्ही मतदान केलेलं कुठे गेले ते मागण्याचा त्यामुळे जिथं ऑब्जेक्शन घेतलेलं तिथल्या सगळ्याच मतांची आकडेवारी आम्हाला मिळाली पाहिजेत आणि त्याच्यामुळे याच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाने दखल घेतली पाहिजे ती एक स्वायत्त संस्था आहे मला वाटतं सरकारच्या कुठल्याही गोष्टीच्या सूचना असतील तर त्या सूचना बाजूला ठेवून त्यांनी लोकांची ज्या आग्रहाची मागणी त्याचा विचार करायला पाहिजे अजून आम्हाला त्याचा काही संपर्क का झालेला नाही कदाचित साहेबांना केला असेल तर आम्हाला माहिती नाही पण ना अजून त्याची कल्पना नाही मध्यंतरी मध्यंतरी त्यांनी अशाच प्रकारचा तो मराठी भाषेसाठी पण एक आंदोलन घेतलं होतं त्यावेळेला त्यांनी आमच्याशी संपर्क केलेला नव्हता परंतु त्याच्यानंतर त्यांनी आमचे नितेश सरदेसाई त्यांच्याशी संपर्क केला आणि मी नितीश गेले होते त्याच्यामुळे त्यांनी आता जर संपर्क केला तर निश्चितपणे पक्षप्रमुख त्याच्यावर विचार करू शकता नाही कुठल्याही जैन मुनी तसं काही बोललेलं नाही एक निलेश जैन मुनी नावाचे तेच एकटे बोललेले आहेत बाकी तुम्ही जर पाहिलं तर आता सुप्रीम कोर्टाने पण ती त्यांनी जी याचिका केली ती त्या ठिकाणी दाखल करून घेतली नाही शिवाय माझं असं म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जर माणसं महत्वाची आहेत की कबूतर महत्वाची आहेत त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यामुळे शेवटी माणसं जगली तर ती कबुत्राला खाणं घालतील ना पण त्या कबुतरांमुळे जर आमचा जीव धोक्यात येणार असेल तर त्याचा माणूस विचार दृष्टिकोनातून विचार करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून मी त्या दिवशी असं म्हणालो होतो की मला असं वाटतं की खरंच जीवदया आणि भूतदया आम्हालाही करायला वाटते आम्ही करतो पण याचा अर्थ असं नाही की लोकांना त्रास होतो आणि आपण भूतदया जीवदया करत बसायचं त्यापेक्षा ज्या ज्या सोसायटीमध्ये आपण आपले प्लॅन घेता त्या त्या सोसायटीमध्ये आपण आपल्या स्विमिंग पूल घेतो जिम घेतो खेळाची मैदान ठेवतो मग एखादा कबूतर खाना जर बाजूला उभं केला तर काय बिराज पिघडणार आहे तिथे तो करा म्हणजे काय होईल जवळच्या जवळ तुम्हाला लगेच तिकडे पाणी देता येईल आम्हाला जाता येईल बरं ह्याच्यात तुम्ही ऐंशी नव्वद टक्के जैन समाज विरोधात आहे जैन समाजाला कळलंय डॉक्टर ऋषभ कोठारी नावाच्या हो माणसं एका डॉक्टरांनी त्याच्याबाबत काय नुकसान होते ते सांगितलेलं आहे त्याच्यामुळे माणसांना महत्व देणं हे आरोग्याची काळजी घेणं पर्यावरणाचं नुकसान होणार नाही हे पण घेणं महत्वाचं आहे त्यामुळे आणि कोर्टाने जो निर्णय घेतलेला आहे आम्ही कोर्टाच्या निर्णयाच्या बाजूने आहोत मुंबई महानगरपालिकेच्या निर्णय एकनाथ शिंदेने घेतलेला आहे असं म्हणतात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मतदारांना खूप करण्यासाठी आणि हा निर्णय सरकारची परिस्थिती तर आर्थिक परिस्थिती फार काही चांगली नाही राज्य सरकारमधल्या बसणाऱ्या लोकांनी विचार करण्याची आवश्यकता आहे की आता साडे नऊ हजार कोटीच लाख हजार कोटीच कर्ज आपल्या टोक्यावर ऑलरेडी आहे अजून किती कर्ज घ्यायचं आणि किती आपण काय करायचं त्याचा विचार करण्याची आवश्यक आवश्यकता असं मला वाटतंय हे सगळे नंतरचे विषय राहता आधुनिक भारतामध्ये अंग गोष्टी घडायला पाहिजेत पण या आधुनिक भारतामध्ये लोकांचा लोकशाहीवरील विश्वास जो आहे ना तो आता कमी होत चाललेला आहे आणि म्हणून निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी बॅलेट वरती म्हणजे मतपत्रिकेवरती निवडणूक जर घेतली तर त्याचा फायदा झाला मला असं वाटत या बाबतीमध्ये कुठल्याही धर्माचं कोणावर बनलेलं नसावं या माताचं मी आहे कारण असं की आपण आपला धर्म आहे आपला धर्म आपण सांभाळलाच पाहिजे आणि दुसऱ्या धर्माचा सन्मान करायला पाहिजे त्यामुळे म्हणजे कल्याण डोंबोलीवाल्यांनी हे असं निर्णय घेतला असेल तर मला काय तो योग्य निर्णय असं मला वाटत नाही